हॅलो.
हॅलो, जय शिवराय, जय टायगर.
हां, बोला.
मी राज्य प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्यामधून बोलतो, बुलढाणा जिल्हाध्यक्ष.
हां, बोला.
फक्त कसं आहे, आता आपण समाज कार्यामध्ये उतरलोय, बरोबर आहे?
हां हां.
कोणावर अन्याय होतो त्याच्यावर म्हणजे न्याय मिळवून द्यायचा, गोरगरिबासाठी आवाज उठवायचा, बरोबर आहे ना?
हम्म, हम्म, हम्म.
कसं आहे, फक्त या कामासाठी फक्त तुमची साथ हवी आम्हाला.
आहे आहे, भरपूर साथ आहे आपली.
हा, आता हे आपले ज्याचे जगदीश भाऊ नाही का?
हम्म, हम्म, हम्म.
जगदीश भाई ते सोबती बोलतो आम्ही.
बर बर.
हा, फक्त तुमची साथ हवी आम्हाला.
काय अडचण नाही, काय अडचण नाही, कधी फोन करा.
आता तुमचा नंबर सेव्ह केलेला आहे मी.
हो हो, कुठून बोलताय?
हा, मी बुलढाणा जिल्ह्यातून बोलतो, प्रवीण हिवाळे.
बर बर, काय अडचण नाही, नंबर सेव्ह करून ठेवतो.
हा, बरं ठीक आहे.
हां, जय शिवराय.
जय शिवराय.